नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज आहे विशालची सुट्टी आणि आज तुम्ही ते कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही आत्यांना भेटलो होतो. पण अजून एक गोष्ट आहे की पिंकीताई आपल्या घरी येणार आहेत आणि ती सकाळी त्यांचं थोडं काम आहे ठाण्यामध्ये, तर मग ते काम करून डायरेक्ट इकडेच येणार आहे. आणि मग आल्यानंतर तुमची ओळख तर झालेली आहे पिंकीताईसोबत आहे आधी, पण मग तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये तसं. आणि माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि स्वयंपाकामध्ये चिकन आहे, त्याच्यानंतर राईस आणि चपाती, असं सिम्पल मेनू असणार आहे. आणि अजून एक गोष्ट, भाऊचा मला टिफिन पण द्यायचा आहे, तर त्याची पण तयारी चालू आहे सध्या. तर चला मग पहिले जेवण वगैरे स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. चिकनची भाजी बनवलेली आहे आणि इकडे मस्त चपात्या होतात गरम गरम. आणि मला भाऊला डबा पण द्यायचा आहे. ॲक्च्युली 8 दिवस झाले भाऊचं ऑफिस ट्रान्सफर झालं आहे ठाण्यामध्ये, तर वहिनी गेलेल्या आहेत माहेरी. त्यांनी मला विचारलं पहिले, गुड्डीताई म्हणे तुम्हाला डबा द्यायला शक्य होईल तर मी माहेरी जाते. म्हटलं ठीक आहे चालेल, देते मी टिफिन भाऊला, तुम्ही जा निवांत आराम करा म्हटलं 8 दिवस, कारण विदाच्या शाळेला सुट्टी आहे ना त्याच्यामुळे. आणि अगदी म्हणजे विशालच्या ऑफिसपासून अगदी 5 मिनिटाचं अंतर आहे भाऊचं ऑफिस. पण आज विशाल घरी आहे, मी म्हटलं ठीक आहे भाऊला डबा पण पोहोचून द्या विशाल तुम्ही.
बस बस
बस बस बस बस इथे बस, आत्याच्या बाजूला बस. थांबा ताई. तर ताई आलेल्या आहेत, हाय करा ताई सर्वांना. आणि आता मागे मागे तुमच्यासोबत ओळख करून दिली होती, पण अजून एक गोष्ट सांगते. काल आम्ही ज्या आत्यांच्या घरी गेलो होतो, सुवर्ण आत्या, विशालच्या ज्या मोठ्या आत्या आहेत त्यांच्याच लहान मुलगी पिंकी ताई ना हो, पहिले दुसरं ताई आहेत ना मोठ्या, हां. आणि मग भाऊ एक, दोन भाऊ आणि दोन बहिणी अशा आहेत. तर तुम्हाला छोट्या भाऊंसोबत पण काल ओळख करून दिली, वहिनींसोबत पण ओळख करून दिली आणि आत्यांसोबत पण तुमची ओळख झाली, पिंकीताईसोबत ऑलरेडी तुमची ओळख झालेली आहे असं. तर मग ताई आल्यात मला, ॲक्च्युली मी खूप दिवसापासून त्यांना आग्रह केला होता या या या, पण मग त्यांचं काम होतं, तर मग त्या निमित्ताने आल्या त्या. आणि विशेष करून आज विशालची सुट्टी पण आहे, त्यांचा भाऊ त्यांना घरी भेटला आज ना हो. तर आता विशाल ना भाऊला टिफिन देण्यासाठी गेलेले आहेत. माझा स्वयंपाक वगैरे सगळं करून झालं आणि टिफिन देण्यासाठी गेले, ते आले का मग बोलतील तुमच्यासोबत. चला मग. तर आमचं जेवण वगैरे करून झालं आहे, आता जेवलो आम्ही. आणि तुम्ही विशालला बघू शकता, विशाल झोपलेत, कारण विशालला ताप आहे, बरं नाही वाटत आहे विशालला, खूप सर्दी आणि ताप आहे. संध्याकाळी त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाऊ ना हो, खूप ताप आलाय त्यांना ना, जाम झालं सर्दीने आणि तापाने एकदमच.
विशाल नाही झोपलेत ते. तेच विशाल झोपलेत, आले थोडंसं जेवण केलं आणि लगेच झोपले ते. झोपू दे बाबा, बाबाला बरं नाही आहे. तर मग आता अरे वा, आईस्क्रीम आली आहे. आईस्क्रीम ना मम्मीला एक द्या. घेतली ना हे खाईल ना काय एवढी खाली. आणि मस्त आता आईस्क्रीम खातोय आम्ही. जेवण वगैरे झालं. काही भाजी कशी झाली होती सांगा ना.
छान झाली.
छान झाली होती ना. अच्छा. तर आता थोड्या वेळात आम्ही थोडं बाहेर जाणार आहे ना. Aarvish स्कूल बसला जायचे.
खूपच.
हा खूपच. <laughs> ठीक आहे, चला मग बोलतो थोड्या वेळात तुमच्यासोबत. तर साडी चॉईसचं काम चालू आहे. ताईंसाठी साडी घ्यायचा विचार करत का चालला होता माझा. स्पेशली माझ्याकडनं माझ्या ननंदबाईंसाठी गिफ्ट घेते मी. आणि मला खरंच म्हणजे डॉली ताई पण आल्या होत्या ना, त्यांच्यासाठी पण तुमच्यासाठी पण मला खरंच खूप मजा येते शॉपिंग करायला माझ्या ननंदबाईंसाठी. तर ही साडी चॉईस केली आहे आणि ताई गोऱ्या आहेत ना, तर ताईंच्या अंगावरती ही साडी खूप छान दिसेल. ग्रीन कलर आहे ना हिचा, बॉटम मेहंदी कलर आहे, मेहंदी कलर आहे आणि खरंच खूप छान आहे, मला आवडली ही साडी. तर बघू आता ताईंची अजून तरी चॉईस बघू आपण, ताईंना कोणती आवडती आहे. ताई आवडली तुम्हाला ही? चालेल, ठीक आहे. तर चला मग नंतर बोलते तुमच्यासोबत.
इथे बस शांत.
हां, दोन कलर आहे.
शांत बसायचं.
दाखवती पूर्ण अशी. साडी घेऊन झालेली आहे आमची आता सध्या ना. आणि तुम्ही थांबणार आहेत ना माझ्याकडे?
हा.
हा ना? मज्जा ना आता?
हा.
हा. तर आहेत माझ्यासोबत, म्हणजे मामी मी थांबतो म्हटलं ठीक आहे थांबा 2 दिवस. Aarvishची आणि त्यांची खूप मस्ती चालू आहे सध्या, असं आहे. चला मग आता ताई निघतील थोड्या वेळात. आणि विशालला खरंच बरं नाही आहे, संध्याकाळी डॉक्टरकडे घेऊन दाखवावं लागेल. ताप आहे विशालला खूप, त्यामुळे विशाल नाही तर विशाल आता सोबत असते आपल्या ना हो ताई. त्याला सुचतच नाही, एवढं ताप आहे, खूप जास्त ताप आहे विशालला.
परत लागलं ना?
परत लागलं का? मस्तीच करतोय तेवढा. तर ताई निघालेल्या आहेत आणि आम्ही बस स्टॉपवरती आहे, बसची वाट बघतोय ना ताई. हो. चला आता बस आल्यावरती मग जातील ताई. मग आता लवकर भेटणार
आता रक्षाबंधन.
रक्षाबंधनला. हा. काय झालं मम्मी, का बसत नाहीये?
खूपच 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 खूपच.
बाय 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 ताई, सांभाळून जा.
तर ताईंना सोडवायला आली होती, ताईंना सोडवलं आणि ताई पुढच्या बसमध्ये, आम्ही मागे रिक्षामध्ये. आता मी घरी जाईल, मला विशालला डॉक्टरकडे घेऊन जायचंय. विशालला खूप जास्त ताप आहे, त्यामुळे धावपळ झाली आहे थोडीशी, पण ठीक आहे, चालतंय. पण मजा आली खूप जास्त ना आज. आणि माझ्यासोबत आहेत माझे भाचे अति रुपेश.
हाय.
हाय. <laughs> आता ह्या दोघांची खूप जोडी जमेल ना रुपेश? त्यांना शाळेला पण सुट्टी आहे आणि मग ते मम्मी राहू देत नव्हती, पण मग राहू दिलं शेवटी. ते बोले नाही, मला मामीसोबत राहायचंय, थांबायचंय मला. म्हटलं ठीक आहे, चालेल, चला मग. आणि काय गुरुवारी लगेच जायचंय तुम्हाला असं. तर मग चला, आता घरी जाते पहिले आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
मंडळी, मी आता जस्ट झोपेतून उठलो आहे. माझी तब्येत बरी नाही आहे. 2-2.5 तास झोपलो होतो मी, टॅबलेट्स घेतले होते, तर मला झोप लागली, तर खूप सर्दी झाली आणि थोडासा मला ताप आला आहे. आणि पिंकीताई कधी गेली, माझी जी आत्ताची मुलगी तुम्हाला दाखवली होती मागच्या वेळेस, तर ती कधी गेली मला माहीत नाही आहे. आणि इथं आरतीचं काम चालू आहे, आरती काम आवरते, तर तुम्हाला दाखवतो मी.
तू
तुम्ही इथे बघू शकता इथे की आरूची मस्ती चालू आहे.
काय करतोय?
लाकडी घेऊन ती काठी त्यांनी घेतली, काठीसोबत रोज असं काठी काढतो तिकडनं आणि रोज तो खेळत राहतो त्याच्यासोबत.
कपडे सुकव वरती, कपडे सुकवायचे. खेळत नाही, त्याला कपडे सुकवायचे असतं.
<laughs>
दे मला, कपडे सुकवायचे आहेत ना, दे ना बाबू मला कपडे.
बघा बघा, हा ऐकत बघा.
असं नाही करू दादा, लागल ती. ओ बाबा. नाही, ए, पाऊस पड. मंडळी, जस्ट माझं घरातलं सगळं आवरलेलं आहे. तुम्ही पाहिलं, मी ताईंना सोडून आले. त्याच्यानंतर मला थोडीफार कामं होती घरातलं, जसं दुपारची भांडी बाकी होती, त्याच्यानंतर अजून कामं होती भरपूर, त्यामुळे माझं सगळं आवरलं. आणि आता वाजलेत 8 वाजलेत, तेव्हा माझं सगळं आवरलंय. आता बसले मी आणि विशाल पण उठले, त्यांचं चहा पाणी वगैरे झालंय. आणि Aarvish तुम्ही बघू शकता झोपी गेला. ॲक्च्युली तो आत्ता आली तर आत्तू आली त्यामुळे तो झोपला नव्हता, लगे आता संध्याकाळी लगेच झोपी गेला. तुम्ही बघू शकता इथे लागलंय त्याला, पडला इथे. माझं बाळ. पोरांचं कसं असतं, मस्ती करतात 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 आणि झोप आली का पटकन झोपून जातात, असं आहे. म्हणजे शरीर थकलं का झोपायचं. आणि मंडळी पाऊस बोलाल तर खूप विजा कडकडतायत बाहेर, खूप जोराचा वारा आणि पाऊस चालू आहे. विशालला तर बरं नाही, त्यांना दवाखाना म्हणजे डॉक्टरकडे दाखवायचं आहे, पण आता Aarvish पण झोपलाय, पाऊस पण खूप आहे. बघू तसे तर म्हणजे जे डॉक्टर आहेत ते 11 वाजेपर्यंत असतात, त्यामुळं असं काही प्रॉब्लेम नाही, थोडं लेट गेलं तरी चालेल. आणि इकडे आहेत रुपेश, तुम्हाला दाखवते.
हाय करा सर्वांना. जेवण केलं ना?
हो.
अच्छा, झोप आली ना आता? नाही आली? अच्छा.
चाललंय असं पाऊसचा मजा, पाऊस पडतोय, खूप छान वाटतंय, आनंद वाटते.
खूप पाऊस आहे.
पण थोडा पाऊस ते जास्त पाऊस पडला पाहिजे, कारण की थोडा पाऊस पडल्याने काय होतं की गरम खूप होतं नंतर. आणि जास्त जर पाऊस पडला ना की दोन एक त्याच्यात थोडा पाऊस पडला तर गरम होतं, जास्त पाऊस पडला की म्हणजे गरमी जी आहे ती निघून जाईल.
काल किती गरम होत होतं.
थोडा पडला की खूप गरम होतं, म्हणजे अस्तव्यस्त होतं एकदम.
खूप. काल अक्षरशः म्हणजे एवढं गरम होत होतं ना, म्हणजे अक्षरशः बोलतात ना जीवाची लाही लाही होतात बघा, तसं होत होतं काल. एवढं गरम होत होतं, एवढं विचित्र वातावरण होतं कालचं. खूप म्हणजे खूप. जेव्हा घरी आलो तेव्हा थोडं रिलॅक्स वाटलं, नाहीतर ट्रेनमध्ये गरम, बसमध्ये गरम, रस्त्याने रिक्षा चालली तर हवासुद्धा नाही बाहेर. संध्याकाळची वेळ, रात्रीची वेळ, त्यावेळ 12:45ला सुद्धा गरम होतं, अक्षरशः घाम येत होता रात्री 12:45ला. थोडं वाऱ्याची झुळूकसुद्धा नव्हती. कालची गोष्ट सांगायची तर काल खूप जास्त गरम होत होतं, पण आज वातावरण एकदम छान आहे. आणि मग तर आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. आणि आज रुपेश आलेत बाय करण्यासाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय बाय करा. <laughs> आरू झोपलाय, नाही तर तो रोज बाय करायला येतो. विशाल, बाय.
काळजी घ्या सर्वांनी, बाय.
<laughs> पहिले तुम्ही काळजी घ्या. <laughs> बाय मंडळी.